दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा दी पुना मर्चंट्स चेंबरतर्फे सर्वसामान्य नागरिकांसाठी रास्त दरात लाडू आणि चिवडा विक्री उपक्रमाला प्रारंभ झालाय. या उपक्रमाचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते उद्घाटनही झालंय. ह्या उपक्रमाचं यंदाचं हे 38वं वर्ष आहे. चेंबरचे अध्यक्ष राजेंद्र बाठिया यांनी यंदा 2 लाख किलो विक्रीचं उद्दिष्ट जाहीर केलंय. पिंपरी चिंचवडसह पुणे शहरातल्या 23 वितरण केंद्रांमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. सामान्यांना परवडेल अशा दरामध्ये 1 किलो आणि अर्धा किलोचे आकर्षक पॅकिंगमध्ये लाडू चिवडा हे उपलब्ध करून देण्यात आलाय. या 1 किलोचा दर हा 190 रुपये आणि अर्धा किलोचा दर हा 100 रुपये ठेवण्यात आलाय. या उपक्रमाची दखल Limca Book of Records, Guinness Book of World Records तसंच यंदा London Book of World Records आणि इंडियाज वर्ल्ड रेकॉर्ड्स यांनी सुद्धा घेतली आहे.
यंदा 38वा आपण हा लाडू चिवड्याचा उपक्रम करतोय, काय सांगाल, काय वेगळं आहे यंदा?
मी राजेंद्र बाठिया, अध्यक्ष, पुणा मर्चंट चेंबर. ज्या गोष्टीची पुणेकर नागरिक दिवाळीच्या वेळेला आतुरतेने वाट पाहतात, असा आमचा लाडू चिवडा उपक्रम यंदा 38व्या वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. सर्वांच्या पसंतीला उतरलेला हा लाडू चिवडा उपक्रम क्वालिटी, पॅकिंग आणि त्याच्या दर्जामुळे फक्त पुण्यापर्यंत सीमित न राहता आता सात समुद्रापलीकडे अमेरिकेपर्यंत पण पोहोचलेला आहे. जे Limca Book of World Record, Guinness Book of World Record, International Book of World Record आणि India Book of World Record यापूर्वी झालेलेच होते. आज मात्र लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डवाल्यांनी पण आज सर्टिफिकेट दिलेलं आहे. 300 महिलांना रोजगार या निमित्ताने मिळतो आणि अतिशय हायजेनिक पद्धतीमध्ये आणि चांगल्या पॅकिंगमध्ये हा लाडू चिवड्याचा उपक्रम राबवला जातो आहे. 24 केंद्रांच्या माध्यमातून पुणेकर नागरिकांच्यापर्यंत सुलभतेनं पोहोचेल याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. यंदाचा रेट पण 190 रुपये किलो लाडू आणि चिवडा आणि अर्धा किलोचा 100 रुपये असा रेट ठेवण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे सामाजिक संस्थांना 2000 किलो लाडू चिवडा पुण्याला हे देण्याचं पण आम्ही यंदाही आम्ही तो संकल्प केलेला आणि देणार आहोत. त्याचबरोबर यंदा पूरग्रस्त भागांच्या मध्ये पुणा मर्चंट चेंबर रिलीफ फंडच्या माध्यमातून यापूर्वी 1000 धान्याची किट तर पाठवलेच होते, मात्र उद्या हा लाडू चिवडा 5000 किट माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्या संध्याकाळी 6 वाजता वितरणचा कार्यक्रम याच ठिकाणी होणार आहे. अशा या उपक्रमाला पुणेकर नागरिकांनी जी साथ दिलेली आहे, जे आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यासाठी मी पुणेकर नागरिकांना धन्यवाद देतो आणि त्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
38 वर्षांचा हा प्रवास आहे. मागं बघताना काय अनुभव आहेत, काय काय आठवणी आहेत?
सुरुवात हा कार्यक्रमाची झाली होती जेव्हा श्रीनिवासजी पाटील साहेब हे पुण्याचे कलेक्टर होते आणि त्यावेळेला धान्याचा तुटवडा होता आणि त्यांनी पुणा मर्चंट चेंबरला एक रिक्वेस्ट केली की तुम्ही या गोरगरिबांच्यासाठी काय करू शकता का?
तर त्यावेळेला त्यांनी साखर आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आम्ही चना डाळ आणि बाकीच्या वस्तू घेऊन लाडू चिवडा ना नफा ना तोटा या बेसिसवर तयार केले. पहिल्या वर्षी फक्त आम्ही 5,000 किलो विकला होता. त्यानंतर हा उपक्रम सतत सुरू राहिला. आज हा उपक्रम गोरगरिबांपुरता न राहता पुणेकर नागरिकांचा झालेला आहे, सर्वांचा झालेला आहे. असा हा उपक्रमचा प्रवास आहे आणि दिवसेंदिवस आम्ही क्वालिटी आणि पॅकिंग या दोन्ही वाढवलेल्या आहेत, चांगल्या केलेल्या आहेत. प्लस आता मशिनरी घेतलेली आहे, कारण आम्ही एवढा माल बनवू शकत नाही मशीनशिवाय. तर माल पण सगळं आता पॅकिंग मशीनमध्ये तयार होतोय. लाडू बनवण्याच्या मशीनसाठी पण आमची R&D सुरू आहे. पुढच्या वर्षी कदाचित लाडूची मशीन पण आम्हाला मिळेल आणि त्याच्या माध्यमातून पुण्यापुरता न सीमित राहता पुणे जिल्हापुरता जाता येईल का, त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.